आपण थोडं वृत्तचित्तीचे पृष्ठफळ बघायचे. फार संख्या कमी व्हायला चालली आपली. ओके, मग आपल्या या ठिकाणी पृष्ठफळ व घनफळ हे यातलं उदाहरण आहे. 16.2 मधलं उदाहरण आहे. बघा, यातलं उदाहरण आपलं समजून घेत असेल तर काय दिलंय वृत्तचित्तीच्या जवळपास हे आपण या ठिकाणी वृत्तचित्ती वगैरे काढलेली. ही काढणं सहज सोपं आहे तुम्हाला. दोन चौकोन काढलं वृत्तचित्ती तयार होऊन जाते आणि मग ते जुळून टाकायचे नसतात असे, जास्त टेन्शन नाही येत मग त्यांना जोडल्यानंतर. मग या दिलेली आहे त्यामध्ये आर म्हणजे त्रिज्या असेल, उंची असेल, हे दिले आहे. त्यावरून काय करायचंय, प्रत्येक वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढायचं. मग आपण त्यासाठी काय पाठ पाहिजे, या ठिकाणी गणित दिले बघा, आर 7 सेंटीमीटर आणि एच 10 सेंटीमीटर. ठीक आहे. मग या ठिकाणी आर 7 सेंटीमीटर दिले, आर म्हणजे त्रिज्या, या ठिकाणी एच म्हणजे उंची, हाईट हे दिले. तर मग आपल्या वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळाचं सूत्र पाठ पाहिजे, 2 पाय आर एच. ठीक आहे, 2 पाय आर एच असं आपल्याला म्हणायचंच, लक्षात ठेवा. आता पायाची किंमत तुम्हाला तर माहितीच आहे काय, 22 अंश 7 छेद. आणि याच जर आपण हे केलं, भाग दिला तर किती आलं, 3 पॉईंट, यालाच 3.14 असं याचा आहे. तर दोन्हीही वापर आपण करत असतो. हा गणितावरती अवलंबून आहे, लक्षात ठेवा, कटार. मग त्यानंतर मग काय केलं, वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ आपण काढायचे. आपण सूत्र या ठिकाणी लिहिले. तर मग या ठिकाणी बघा तुम्हाला दिसतंय 2 जसे तसे लिहिले. मग पायाची किंमत आहे 22 अंश 7 छेद. ठीक आहे, हा पाय आहे. ठीक आहे, त्याची 22 अंश 7 छेद असं लिहिलंय गुणीला. हे तुम्हाला मी म्हटलं की काही नाही जरी म्हटलं तर याच्यामध्ये प्रत्येकमध्ये चिन्ह कशाचं आहे, गुणाकाराचं चिन्ह असतं याच्यामध्ये. मग या ठिकाणी गुणीला घेतलंय कारण 2 जसे तसे लिहिले, पायाची किंमत 22 अंश 7 छेद लिहिलंय. या बाई 2च्या नंतर गुणाकार लिहिलाय, 22 हे पायाची किंमत दिली, त्याच्यानंतर इथं पण गुणाकाराचे चिन्ह लिहिलंय. आर या ठिकाणी आर किती दिलंय, 6 सेंटीमीटर, म्हणून या ठिकाणी लिहिलं 6 सेंटीमीटर. त्यानंतर गुणीला इथं गुणीला एच हाईट, हाईट किती दिली या ठिकाणी, एच किती दिले 10 सेंटीमीटर, ते लिहिलं या ठिकाणी. ओके, त्याच्यानंतर मग काय या ठिकाणी आमची जीविका म्हणते सर गुणाकार दिला मग भाऊ कसे राहिले, तर खालची जी संख्या असते ती सगळ्या भागीला असतात, हा लक्षात ठेवायचं. तर मग या ठिकाणी आपण काय केलं, 7 1 7 आणि 7 1 7, 7 7 भाग गेला. आता या ठिकाणी भाग जाण्यासारखं काही राहिलं नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी 2 गुणीला 22 गुणीला जर 10 जर केलं तर त्याचा गुणाकार किती आला, 440 चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, चौरस सेंटीमीटर, कारण हे चौरस आहे ना, हे चौरस आहे म्हणून चौरस सेंटीमीटर आपलं असं म्हणणं गरजेचं आहे. मग आता या ठिकाणी काय काढलं आपण? आपलं काय काढून झालं? वक्र पृष्ठफळ काढून झालेलं आहे. वक्र पृष्ठफळ. आता आपलं काय काढायचंय या ठिकाणी? एकूण पृष्ठफळ काढायचंय आपलं. मग वृत्तचित्तीचे एकूण वक्र पृष्ठफळ बरोबर, या ठिकाणी वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ जर म्हणलं तर 2 पाय आर कंसामध्ये एच अधिक आर हे असं आहे. ठीक आहे, त्यामुळे मग आपण या ठिकाणी लिहिले आता दोन दोन असेल दोन, पायची किंमत 22 अंश सात छेद गुणिला या ठिकाणी आर ची किंमत दिली 7, जे आर दिलं होतं. आता कंसामध्ये या एच ची जी किंमत आहे, एच किती आहे आपल्या या ठिकाणी? 10 आहे, ते 10 लिहिलं, अधिक 7, 7 काय लिहिलं? आर, जे आर होतं ते 7 या ठिकाणी आपण लिहिलं. ठीक आहे, मग इथं भाग देऊन टाकलं, इथं भाग दिला, इथं भाग दिला, म्हणजे काय आलं? 7 1 7, 7 1 7. मग आता या ठिकाणी या दोघाचा गुणाकार जर केला, 22 दुणे किती झाले? 44. आणि या ठिकाणी समजा आपलं या ठिकाणी 22 44 आलं, हे गुणाकारामध्ये आहे 10 अधिक 7 किती झालं? 17 झालं. मग 44 गुणिले 17 जर केलं तर किती आलं? 748 चौरस सेंटीमीटर. म्हणजे हे काय झालं? एकूण पृष्ठफळ झालं. आणि आपण काढलं या ठिकाणी वक्र पृष्ठफळ. या स्वरूपामध्ये आपल्याला सगळे गणित आता करायचे. हे सूत्र फक्त लक्षात ठेवायचं. या ठिकाणी आपण लिहिलेलं होतं एच, एच नाही तर या ठिकाणी फक्त एकूण वक्र पृष्ठफळ 2 पाय आर कंसामध्ये एच अधिक आर, एकूण वक्र पृष्ठफळ सूत्र आहे. लक्ष दिले, दुसरं गणित देतोय ते तुम्हाला आता करायचंय. ओके, करणार मग गणित आता हे काय लिहू आता अगोदर सांगा बरं तुम्ही.
वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ.
हा, सांगा. वृत्त
चित्तीचे वक्र पृष्ठफळ.
वक्र पृष्ठफळ, ठीक आहे.
दोन.
वक्र पृष्ठफळ बरोबर
2 पाय आर.
पाय आर. ओके, मग या ठिकाणी टू जसे तसं लिहिलं, पायची किंमत दिली आपण 22 अंश 7 छेद आर, आर किती दिले?
1.4.
1.4, 1.4 गुणिला एच ची किंमत काय दिली?
2.1.
2.1, 2.1 दिले. ओके, आता या ठिकाणी मग आता आपलं या ठिकाणी तुम्हाला म्हटलं आपलं या ठिकाणी असा भाग देता येत असेल तर देऊन टाकायचा आहे, नाहीतर मग आपण काय करायचं, या ठिकाणी दशांश चिन्ह आपण काढून टाकायचं. दशांश चिन्ह काढून टाकायचं, जे तुम्हाला मी कालच सांगितलं होतं. या ठिकाणी 2 22 अंश 7 छेद हा गुणिला या ठिकाणी दशांश चिन्ह जर काढायचं असेल तर या ठिकाणी किती घ्यावं लागेल? 14 जर घेतलं या ठिकाणी, या ठिकाणी 14 जर घेतलं, खाली किती लिहावं लागेल? 10, कारण एकक दशक. ओके, या ठिकाणी 21 घेतलं, इथं खाली किती लिहावं लागेल?
10.
10 लिहावं लागेल. ओके, म्हणजे या ठिकाणी जे आलेलं आहे तुमचं सरळ सरळ हे जे कटलं म्हणजेच काय राहिलं या ठिकाणी? 22 गुणिला 22 अंश 7 छेद गुणिला 14 गुणिला 21. ठीक आहे, बरोबर आहे. द्या आता भाग या ठिकाणी. 7 एक 7, 7 दुणे 14. ओके, काही राहिलं का आता? नाही. आता सर्वांचा गुणाकार करा. या ठिकाणी किती आलेला आहे आपला गुणाकार? 924 चौरस सेंटीमीटर. हे काय आलं आपलं? एकूण वक्र पृष्ठफळ आलं. आता आपला काय करायचंय? एकूण हा, या ठिकाणी आपलं काढायचं एकूण पृष्ठफळ काढायचंय.
पृष्ठफळ.
मग म्हणून मग आता आपण लिहिलं एकूण
पृष्ठफळ.
एकूण पृष्ठफळ.
2 पाय आर.
हा, बरोबर. काय घ्यायचंय?
2 पाय आर.
हा, 2 पाय आर गुणिले आज कंसामध्ये एच अधिक आर असंच आहे ना?
हो सर.
ओके, मग या ठिकाणी 2 पाय आर आपण लिहिलं 2 गुणिला 22 अंश 7 छेद गुणिला आर किती आलं? हा, कंसामध्ये एक पॉईंट, हा.
आरची.
आरची किंमत किती आपली?
1.4.
1.4 कंसामध्ये 2.1 अधिक
2.1. गुणिला अधिक 1.4.
1.4. ओके, चला मग या ठिकाणी आपला त्या स्वरूपामध्ये या ठिकाणी केलं आपण गणित, तेच गणित आहे. 2 गुणिला काय 22 अंश 7 छेद गुणिला या ठिकाणी काय हे तसं चिन्ह काढायचं म्हणल्यानंतर आपण इथे जर आपण 10 टाकले तर चाललं जाईल. म्हणजे काय आलं आपलं? 14. ओके, 14 आलं. कंसामध्ये या ठिकाणी किती आलं? इथं पण टाकलं आपण 2.1च्या खाली आपण जर इथे जर आपण 10 टाकले, इथेही 10 टाकले, मग या ठिकाणी काय आलं आपलं?
21.
21 अधिक 14.
14.
ओके, मग या ठिकाणी करा आपण या ठिकाणी 7 एक 7, 7 दुने 14.
14.
ओके, आलं. त्यानंतर मग 22 गुणिला 2 गुणिला 22, हा ठीक आहे, गुणिला 2 कंसामध्ये किती आलं? किती आलं? दोघांची बेरीज केली तर 5 आणि 35.
35.
ओके, या सर्वांचा गुणाकार करा. 22 दुणे 44, 44 दुणे 88, 88 गुणिला किती? 35. किती होतो गुणाकार? 3000 3080 चौरस सेंटीमीटर.
80.
बरोबर आलं का? मग या स्वरूपामध्ये आता आपण काढलं वक्र पृष्ठफळ आणि त्यानंतर काढलंय एकूण पृष्ठफळ काढलेलं. ओके, असे मी दोन चार गणित देतो, ते तुम्हाला करायचे. करणार?